कल्याण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ज्येष्ठ शिवसैनिक कक्षेतर्फे ज्येष्ठ शिवसैनिक व सल्लागार बाळ हरदास यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने प्रतिमास सर्व ज्येष्ठांचं एकत्रित करून भव्य प्रमाणात एकत्रित वाढदिवस साजरे होतात. दिनांक 3 ऑगस्ट रोजी 4 महिन्यांचे एकत्रित वाढदिवस मराठा जाती समाज हॉल इथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमात कल्याणातील मान्यवरांचा नागरी सत्कार करण्यात आला. शिवसेना जिल्हा संघटक सौ वैशाली दरेकर राणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
शेख यांना अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व्यक्ती आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि मातांनो, मला वाटतं पावसामुळे काका आज उपस्थिती थोडीशी तुरळक असावी, त्यात परत अमावस्या पण आलेली आहे, केवढा मोठा सण, सगळ्यांना गडबड आहे, त्याची कल्पना आहे. माझ्या घरून सुद्धा फोन सुरू आहे, लवकर घरी परता म्हणून, तर त्याची मला कल्पना आलेली आहे खुर्च्या रिकाम्या का आहेत ते. परंतु असो, इथे सांगितलं की दोन शब्द बोला, मला कल्पना आहे की दोन शब्दामध्ये बोलायचं काय, कारण पण बोलायची भरपूर आहे. या लोकसभा जी आता येऊन गेली त्यावेळेला मला उमेदवारी मिळाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं, आणि त्याच्यानंतर काका सतत, म्हणजे अगोदर तर काकांचं मार्गदर्शन तर होतंच, पण त्याच्यानंतर काकांचा जो उदंड उत्साह जो आहे तो मला असं वाटतं की हरदास काका तरुणांना पण लाजवेल असा आहे. दिवसातून इलेक्शनच्या काळामध्ये दिवसातून 4-5 वेळा फोन, रात्री 12:30-1 पर्यंत फोन, काय चाललंय, दिवसभर काय केलं, काय झालं, कुठे अडचण आली आहे, कोण नाही भेटत आहे, काय झालंय, हे त्यांचं सतत म्हणतात ना, वडील कसे, वडील नात्याने कसं विचारायचं असतं, वडील म्हणूनच ते मला विचारत होते की वैशाली काय झालंय म्हणून. तर हा जो सोहळा काकांनी आयोजित केला आहे, मला असं वाटतं की नॉर्मली वाढदिवस साजरा करण्याचा उत्साह लहान मुलांमध्ये असतो. आपण जे बघतो ना, लहान मुलं नेहमी माझा वाढदिवस आहे, मला काय गिफ्ट देणार किंवा मला काय बाहेर नेणार आहे का किंवा काय होणार आहे का, मित्रमंडळी येणार आहे, पण काकांमध्ये तो उत्साह आहे. आणि मला वाटतं तुम्हा सगळ्यांचा, म्हणजे जेवढे फोटो लावलेले आहेत गेल्या 4 महिन्यातले एप्रिल पासूनचे, त्या सगळ्यांचा साजरा त्यांना करायचा आहे. हा उदंड उत्साह काकांना म्हणजे पुन्हा एकदा बालपण अनुभवतात ते, आणि त्यांच्याबरोबर ते इतरांना सुद्धा अनुभवायला देतात ते. मला वाटतं हाच एक आनंद असतो की इतरांना आनंद देऊन आपला दिवस आनंदी कसा घालवायचा, ते मला वाटतं हरदास काकांकडनं आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. आणि असाच त्यांचा उदंड उत्साह पुढे देखील असाच सुरू राहू दे, त्यांचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळतो, त्यांचं मार्गदर्शन. कारण 2000 साली ज्या वेळेला पहिल्यांदा सचिन म्हात्रे इथे हजर आहेत, सचिन म्हात्रे सुद्धा माझ्याबरोबर त्यावेळेला नगरसेवक झाले होते, आम्ही त्याला यंग जनरेशनचाही नगरसेवक, आणि काका बसलेले असायचे, अनुभवी म्हणून. आणि सांगायचे, काका मी एक किस्सा तुम्हाला आठवत नसेल कारण तुम्ही विसरून गेला तर, परंतु ते माझ्या लक्षात आहे. माझ्या वॉर्डामध्ये एक उंबराचं झाड होतं. काका त्यावेळेला केबिनमध्ये बसले होते आणि एक नगरसेवक होते आमच्याबरोबरचे त्यावेळेला MIDCचे, आणि ते नेहमी मला म्हणायचे, वैशाली तुझ्या वॉर्डात ते झाड आहे ना आड येतंय, आमच्या ते ज्या कंपनीच्या बसेस येतात त्यांना ते वळायला त्रास होतोय, ते झाड तोडून घे, तोडून घे, तोडून घे, नेहमी मला सांगायचं. मी म्हणते हो काका मी करते ते करून घ्या, तुझं पत्र पाहिजे, तुझं पत्र नाही ना म्हणून ते झाड तुटत नाहीये. ते गेले निघून. मला वैशाली याद राखा, झाड तोडलंच तर औदुंबराचं झाड आहे, हात लावायचा नाही, त्याला सांग तू तोडून घे. परत ते तोडू शकत होते कारण ते माझ्या वॉर्डात होतं. अशी गंमत, ते झाड आजही तिथेच आहे, रस्ता देखील रुंद झालेला आहे आणि सगळ्या बसेस बरोबर वळतात आहे, परंतु काकांमुळे त्या झाडाला कोणीही कुऱ्हाड लावली नाहीये. एक झाड वाचलं because of काका. आणि त्यामुळे मला असं वाटतं की काकांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन नेहमीच, म्हणजे 2000 सालापासून जेव्हापासून त्यांची माझी ओळख झाली तेव्हापासून आज तक चालू आहे. तुमचं मार्गदर्शन काका, तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू दे. तुमचा उत्साहातला 1% किंवा 2% जरी आम्ही घेतले तरी मला असं वाटतं आम्ही बऱ्यापैकी या समाजासाठी काम करू, एवढीच मी ती अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमचे आशीर्वाद असेच राहू दे. तुमच्याबरोबर तुमचे मित्रमंडळी जे काही ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्यांचे देखील आशीर्वाद आम्हा सगळ्या शिवसैनिकांना असेच मिळू दे ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करते आणि तुर्तास थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.